श्री संत मुक्ताबाई यांची पालखी आज बुलढाणा शहरात दाखल झाली. आमदार संजय गायकवाड यांनी पालखीचे दर्शन घेतले, पूजन केले आणि स्वतः सारथ्य करत अनुदान मिळण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प केला आहे. आदिशक्ती संत मुक्ताबाई यांच्या पालखीने आज बुलढाणा शहराला पावन केले. मुक्ताई नगर येथून सुरू झालेल्या या पवित्र वारीचे शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. घराघरात रंगलेल्या रांगोळ्या, फुलांनी सजवलेली रस्त्यांची वेशभूषा आणि मुक्ताईच्या गजरांनी शहराचे वातावरण भक्तिमय झाले होते. शहरातील शिवाजीनगर परिसरात पालखीचे आगमन होताच शेकडो भाविकांनी टाळ मृदंगाच्या गजरात मुक्ताईंच्या चरणांना नमन केले. याच भक्तिभावाच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी सहपरिवार पालखीचे दर्शन घेऊन तिचे पूजन केले. त्यांनी अत्यंत विनम्रतेने पालखीचे सारथ्य करत संतांची सेवा करण्याचा मान मिळवला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार गायकवाड यांनी सांगितले की, ज्या प्रकारे देहू आळंदी येथील पालखी सोहळ्यांना शासन स्तरावरून अनुदान दिले जाते, त्याच धर्तीवर श्री संत मुक्ताबाई पालखी सोहळ्यालाही शासकीय अनुदान मिळावे यासाठी ते लवकरच अधिवेशनात आवाज उठवणार आहेत. ही वारी केवळ BhaktichaUtsav नसून ती आपल्या संस्कृतीची जपवणूक आणि संत परंपरेचा गौरव आहे. पालखी सध्या हनुमान मंदिर शिवाजी नगर येथे मुक्कामी असून उद्या पुढील प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे.
या पुढच्या महिन्यामध्ये अधिवेशन आहे. अधिवेशनामध्ये मी सरकारचं विविध मार्ग आयोगाच्या माध्यमातून लक्ष वेधील आणि शंभर टक्के या पालखीच्या वारकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी अनुदान मिळ-, मिळवून देण्याचा प्रयत्न करेल आणि आमचं सरकार किंवा आमचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देतील हा मला विश्वास आहे.